इथं ठेवायची आपल्याला आला बोला लवकर. हा हा, त्यांची सगळ्या ठिकाणी बी होता नाही, पण गेलेला काय नाही नाही, लावू नका, डायरेक्ट बंद करा, सर्व बंद करा.
चला मतलब काय
बस.
चला थोडं साईडला, त्याला कॅमेरा खाली करा.
एक मिनिट बघा, दाखवून दे पंखा बी.
वगैरे म्हणून हे लाईटाचं 2 वाजेपासून
फोन करून मी कोणी आलं नाही.
आम्ही सर्वजण बायांना गोळा करून तिथे येणार होतो मोठ्या साहेबांना भेटायला. काय करायचं बुवा तुम्ही?
7 नंबर गल्ली, आमचे दोन गेले आणि दोन लाईट गेले.
कशामुळे झालं मावशी?
हे लाईट जास्त व्होल्टेज आले.
कधीपासून झालं? रात्री किती वाजता झालं?
अचानक व्होल्टेज वाढल्यामुळे.
हा, तुम्ही बोला.
अली शुक्ला, प्रभाग क्रमांक 18 ब मधील मी रहिवासी आहे.
8 ब
रात्री 3 वाजता अचानकच व्होल्टेज वाढल्यामुळे नागरिकांचे प्रचंड प्रमाणात विद्युत उपकरणांचे नुकसान झालेले आहे. लोकांचे पंखे, कूलर, फ्रीज आणि लाईट, TV याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आम्हाला कायमस्वरूपी काहीतरी याचा इलाज पाहिजे आणि हे दुसऱ्यांदा झालेलं आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्याचा मोबदला मिळालेला नाही अजूनपर्यंत. यावेळेस मोबदला नाही, पण निदान मोबदल्यामध्ये आम्हाला कायमस्वरूपी आमचा जो हा काही प्रश्न आहे त्याचं निराकरण हवंय. नुसतं पाऊस सुरू झाला, थोडासा वारा आला, गेले आमच्या इथले लाईट. काय झालं थोडंसं, गेले आमच्या इथले लाईट. इतका आम्हाला हा म्हणजे श्राप आहे एक प्रकारचा. तर आम्हाला ह्याच्यामधनं मुक्ती हवी आहे. एवढीच मी साहेबांना विनंती करते की त्यांनी आमच्या या प्रश्नाकडे कळकळीने लक्ष द्यावं. आणि अक्षरशः आम्ही बिना आंघोळीचे बसलोय, कारण घरामध्ये पाणी नाहीये. बोरिंग असून आम्ही ते सुरू करू शकत नाहीये.
लहान मुलं आले,
लहान मुलं आजारी आहे, बीपीचा त्रास आहे, हार्टचा त्यांना त्रास आहे, ते नुसते घामाने लालाय जीवन राहिलेला आहे त्यांचा. तर कृपया लक्ष द्यावे. आणि आमची जी ही डीपी आहे ही 100ची आहे, तर ती आम्हाला 200 पॉवरची करून मिळावी ही विनंती आहे.
कैलास भोके लेटर पॅडावर की इथं हा जो प्रकार घडलेला आहे तर ही डीपी बदलण्यात यावी असं निवेदन बी दिलेलं आहे आणि ही जी लोकांची नुकसान झालेलं आहे त्याची भरपाईसुद्धा मिळण्याबाबत वीज पुरवठ्याला कैलास भाऊंनी लेटर दिलेलं आहे आणि ही डीपीचं त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर हिला बदलून देऊ.